संपूर्ण राज्यभरातील कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी या क्षणाची सर्वात ताजी ब्रेकिंग न्यूज. शेतकरी मित्रांनो नमस्कार. सर्वात अगोदर तर आपल्या सर्वांचे आपल्या या यूट्यूब चॅनलवर खूप खूप मनापासून हार्दिक हार्दिक स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून राज्यातील कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी सर्वच बाजार समितीचे ताजे कांद्याचे बाजारभाव आपण जाणून घेणार आहोत. त्याचबरोबर राज्यातील शेतकऱ्यांची परिस्थिती आणि सद्यस्थितीला शेतकऱ्यांना नेमकी नुकसान भरपाई कधी मिळणार, त्याचबरोबर कर्जमाफी संदर्भात सुद्धा आनंदाची बातमी आहे. बघूया मित्रांनो सविस्तर. विनंती आहे, नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा. एकदा आपण बातमी बघू, नंतर कांद्याचे भाव. व्हिडिओ मात्र पूर्ण बघा, महत्त्वाच्याच माहिती सांगितलेली आहे. केंद्र सरकार शेतकऱ्यांच्या पाठीशी, प्रस्ताव मिळताच मदत निधी देणार, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना आश्वासन. अतिवृष्टी पूरस्थितीमुळे राज्यात झालेल्या नुकसानीचा केंद्राला लवकरच देणार अहवाल. कर्जमाफीबाबत सुद्धा सकारात्मक. शेतकऱ्यांसाठी एक प्रकारची गुड न्यूज आहे की येत्या काळामध्ये म्हणजे लवकरच कर्जमाफीबाबत निर्णय होण्याची शक्यता आहे. मित्रांनो, अतिवृष्टीच्या कचाट्यात सापडलेल्या महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना सर्वतोपरी सहकार्य करण्याचे आश्वासन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दिले असल्याची माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी शुक्रवारी दिली. पुरामुळे झालेल्या नुकसानीचा आढावा घेऊन महाराष्ट्र सरकार लवकरच त्यांचा अहवाल केंद्राला पाठविणार आहे. यानंतर केंद्राकडून मदतनिधी दिला जाईल असे मुख्यमंत्र्यांनी सांगितले. मुख्यमंत्री फडणवीस यांनी शुक्रवारी पंतप्रधान मोदी यांची भेट घेतली आणि महाराष्ट्रातील पाऊस, पूरस्थिती आणि त्यातून शेतकऱ्यांच्या झालेल्या नुकसानीची माहिती दिली. यावेळी मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांची स्वाक्षरी असलेले भरीव मदतीसाठीचे निवेदन सुद्धा पंतप्रधानांना देण्यात आले. महाराष्ट्रातील शेतकऱ्यांच्या पाठीशी केंद्र सरकार खंबीरपणे उभे राहतील असे आश्वासन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दिल्याचे त्यांनी सांगितले. शेतकऱ्यांना कर्जमाफी देणार. भाजपने जाहीरनाम्यात शेतकऱ्यांना कर्जमाफी देण्याचे आश्वासन दिले होते. सरकार आपल्या शब्दावर कायम आहे. यासाठी समिती नेमण्यात आली असून कर्जमाफी कधी आणि कशी द्यायची याचा अभ्यास करीत आहे. मात्र सध्या शेतकऱ्यांना तातडीने मदत करण्याची गरज आहे. सरकार यावर काम करीत आहे असेही मुख्यमंत्र्यांनी सांगितले. म्हणजे निश्चितच शेतकऱ्यांना कर्जमाफीसुद्धा लवकरच मिळण्याची सुद्धा शक्यता आहे. मित्रांनो, मराठवाड्यात रेड अलर्ट जारी, 2 दिवस आठही जिल्ह्यात मुसळधार पावसाचा इशारा. मित्रांनो, मराठवाड्यावर अतिवृष्टीचे संकट कायम असून हवामान विभागाने आज शनिवार 27 सप्टेंबर आणि उद्या रविवार 28 सप्टेंबर या 2 दिवशी विभागातील आठही जिल्ह्यांना रेड अलर्ट जारी केला असून मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता वर्तवली आहे. 27 तारखेला सकाळी 8 वाजेपासूनच पावसाला सुरुवात होणार असून नागरिकांनी सतर्क राहण्याचे आवाहन करण्यात आले आहे. गेल्या काही दिवसापासून मराठवाड्याला पावसाने झोडपले असून मनुष्यहानीसह पशुधन हानी आणि पिकाचे नुकसान झाले आहे. या पार्श्वभूमीवर पुन्हा अतिवृष्टीचा इशारा देण्यात आल्याने चिंतेचे वातावरण मात्र नक्कीच आहे. 27 सप्टेंबर सकाळी 8 ते 2 नांदेड लातूर, 27 सप्टेंबर दुपारी 2 ते रात्री 8पर्यंत धाराशिव लातूर नांदेड, 27 सप्टेंबर 8 ते सकाळी 12पर्यंत धाराशिव नांदेड हिंगोली बीड परभणी, 28 सप्टेंबरला छत्रपती संभाजीनगर परभणी जालना बीड या वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या टायमात 27 आणि 28ला पाऊस आहे. वळूया कांद्याच्या बाजारभावाकडे. पिंपळगाव बसवंत या ठिकाणी उन्हाळी कांदा 21,600 क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त 1851 गेला. सटाणा बाजार समिती उन्हाळी कांदा 15,795 क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त 1815 गेला. त्यानंतर मित्रांनो, कळवण उन्हाळी बाजार उन्हाळी कांदा 20,950 क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त 1801 रुपयाचा भाव मिळताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो, मंगळवेढा लोकल कांदा 154 क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त 1800 रुपयाचा भाव आपल्याला बघायला मिळत आहे. त्यानंतर मित्रांनो, पुढील बाजार समिती वडगाव पेठ लोकल कांदा 260 क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त 2100 रुपयाचा भाव आपल्याला बघायला मिळत आहे. त्यानंतर मित्रांनो, पुढील बाजार समिती अमरावती फळ आणि भाजीपाला 350 क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त 2300 रुपयापर्यंत कांदा जाताना दिसत आहे. तर मित्रांनो, सोलापूर येथे सुद्धा लाल कांदा 20,058 क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त 2300 रुपयापर्यंत या ठिकाणी कांदा जाताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो, कोल्हापूर येथे 4834 क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त 1800चा भाव आपल्याला बघायला मिळत आहे. तर मित्रांनो, पुढील बाजार समिती अकलूज या ठिकाणी जास्तीत जास्त 1700चा भाव मिळताना दिसत आहे. मित्रांनो, अशाच माहितीसाठी आपल्या चॅनल सबस्क्राईब करा, जाताना लाईक करा, एक कमेंट करा. भेटूया.